आज मी तुम्हाला अंडा भुर्जी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं तीन अंडे घेतले, हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे, मोहरी, जिरं, मिरची पावडर, एक टोमॅटो घेतला आहे कापून, एक कांदा घेतला आहे कापून, कोथिंबीर आणि लसण घेतला आहे ठेचून. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तेल टाकूया, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, जिरं तडतडले. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा परतून घेऊया. कांदा जास्त पण नाही परतायचा, अर्धा काचाच परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. आणि आता टोमॅटो घालूया. ठेचून घेतलेला लसण घालूया. एक थोडीशी हळद घालूया. मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर तुम्हाला पाहिजे तशी टाका, तुम्हाला तिखट पाहिजे असली तिखट. मी इथं जास्त तिखट बनवते, त्याच्यामुळे आणखीन एक चमचा घालते. चवीप्रमाणे मीठ टाकूया. बघा हे सगळं आपलं परतून झाले, टोमॅटो, कांदा. आता त्याच्यामध्ये आपण अंडे फोडून घालूया. आणि थोडंसं परतून घेऊया.
आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर बघा, मस्त अशी आपली झणझणीत अंडा भुर्जी तयार झाली. त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी आणि कांदा तोंडे.